शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर कार्यक्रम संपन्न शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त बुलढाणा येथील स्थानिक गर्दे वाचनालय येथे वन बुलढाणा मिशनचे संस्थापक अध्यक्ष संदीप शेळके यांच्या नेतृत्वात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना दीर्घ आयुष्य व पुन्हा मुख्यमंत्री व्हावे अशी आशा वाढदिवसानिमित्त कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवत वन बुलढाणा मिशनचे संस्थापक संदीप शेळके तालुका अध्यक्ष लखन गाडेकर यांच्यासह शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस भावी मुख्यमंत्री आणि येणाऱ्या काळात तेच मुख्यमंत्री होतील या सह शुभेच्छा आम्ही त्यांना आज वाढदिवसानिमित्त देणार त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज जिल्हाभरामध्ये रुग्णांना फळवाटप वृक्षारोपण शिवसेना पक्षप्रवेश या ठिकाणी संदीपदादा शेळके यांनी एक रक्तदान शिबिराचा मोठा कार्यक्रम ठेवला अपंग विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना फळवाटप संध्याकाळचं जेवण असे विविध कार्यक्रम आम्ही आज जिल्हाभरामध्ये ठेवले आणि या संपूर्ण जिल्ह्याच्या वतीनं सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना आम्ही मुख्यमंत्री होण्याच्या पुन्हा या ठिकाणी शुभेच्छा देतो धन्यवाद उद्धव शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आमचे नेते जिल्हा प्रमुख आदरणीय जालेंदरजी बुधवत यांनी विविध उपक्रमाचं सामाजिक उपक्रमांचं आयोजन करावं असं आवाहन केलेलं होतं त्या आव्हानाला प्रतिसाद देत आपण या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आदरणीय साहेबांना त्यांच्या वाढदिवसाच्या निरोगी आयुष्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो から。